नमस्कार मित्रांनो, सेवा सामाजिक विकास संस्थेच्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं मी सागर डुबल हार्दिक स्वागत करतो. आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून banking awareness या विषयाचे व्हिडिओ लेक्चर सध्या करत आहोत आणि या सिरीजमध्ये आज आपला पुढचा व्हिडिओ आहे तो रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या टॉपिकशी संबंधित. आता बघा, banking च्या परीक्षांमध्ये RBI वरती हमखास प्रश्न विचारले जातात. ओके, त्याच्यामुळे या टॉपिकचं महत्व खूप जास्त आहे. आपण हा टॉपिक थरोली करणार. ओके, तर आता RBI ची सुरुवात करताना, सुरुवाती म्हणजे चॅप्टरची सुरुवात करताना RBI चे इंट्रोडक्शन आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, आपण RBI च्या इंट्रोडक्शन पासून आपल्या लेक्चरची सुरुवात करणार आहोत. तर बघा, RBI ची जी स्थापना आहे ती स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी. ओके, RBI भारताची जी मध्यवर्ती बँक आहे, सेंट्रल बँक आहे, तर तिचं नाव आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. आपण ज्या नोटा वापरतो याच्यावरती सुद्धा RBI चं नाव असतं, त्याचा लोगो असतो. ठीक आहे, आणि आपण प्रत्येक जण या बँकेशी परिचित आहोत. कमीत कमी आपण लांबून तरी तिचा ऐकीव असं म्हणजे ऐकीव आपल्या प्रत्येकाची बँक आहे. ओके, तर भारतामध्ये सर्व banking व्यवहारांचं रेग्युलेशन RBI मार्फत केलं जातं. थोडक्यात सर्व मनी मार्केटचं रेग्युलेशन RBI मार्फत होतं. ठीक आहे, तर RBI ची स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी आणि RBI च्या स्थापनेचा जो कायदा आहे तो कायदा आहे RBI ऍक्ट एकोणीसशे चौतीस. ओके, नाईन्टीन थर्टी फोरचा ऍक्ट आहे, म्हणजे ब्रिटिश काळामध्ये RBI ची एस्टॅब्लिशमेंट झालेली होती. आता बघा, स्थापनेवेळी RBI चं मुख्यालय होतं कलकत्त्याला. ठीक आहे, नंतर कलकत्त्यावरून हेडक्वार्टर हलवलं मुंबई इथं. एकोणीसशे सदतीस मध्ये हे जे हेडक्वार्टर आहे तर ते मुंबई इथं आलेलं आहे. ठीक आहे, तर बघा, आता RBI भले आजच्या काळामध्ये किंवा सध्याच्या घडीला तिचं स्टेटस आहे की ती सरकारची बँक आहे RBI. ओके, सरकारचं खातं RBI मध्ये असतं, पण मुळात RBI ची जी स्थापना आहे ती RBI ची स्थापना खाजगी भागधारकांची बँक म्हणून झालेली होती. ठीक आहे, आणि सुरुवातीला तिचं भाग भांडवल होतं पाच कोटी रुपये. सध्याचं पण भाग भांडवल तिथं पाच कोटी रुपये आहे. लक्षात घ्या, ही गोष्ट कन्फ्युजिंग वाटू शकते. सुरुवातीपासून आतापर्यंत म्हणजे एकोणीसशे चौतीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत RBI चं कॅपिटल हे पाच कोटी रुपयेच आहे. ओके, आणि RBI ची स्थापना आहे ती खाजगी भागधारकांनी केली होती, म्हणजे प्रायव्हेट शेअर होल्डर्सनी केलेली होती. त्या प्रत्येक शेअरची किंमत होती शंभर रुपये. ओके, आता बघा, भारताव्यतिरिक्त RBI म्यानमारची बँक म्हणून पण काम करत होती एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत. त्याच्याशिवाय तिने पाकिस्तानचे मध्यवर्ती बँक म्हणून पण काम केलेलं आहे. पंधरा ऑगस्ट, म्हणजे म्यानमारची पण बँक होती आणि ती पाकिस्तानची पण बँक होती पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते तीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या दरम्यान. ओके, आता RBI चं राष्ट्रीयकरण केलंय. ओके, RBI चं राष्ट्रीयकरण करून सरकारने ती बँक आपल्या ताब्यामध्ये घेतली. ठीक आहे, मग त्याचं रिझन काय होतं, तर RBI सरकारच्या कामामध्ये धोरणामध्ये सुसूत्रता असली पाहिजे. त्याच्यानंतर RBI ची सत्ता आहे तिचं कॉन्सन्ट्रेशन काही व्यक्तींच्या हातामध्ये त्याचं कॉन्सन्ट्रेशन होऊ नये.
आणि चलनविषयक आणि बँक विषयक जे प्रश्न आहेत तर ते योग्य रीतीने हाताळले जावे याच्यासाठी सरकारने काय केलं, तिचं अधिग्रहण केलं, तिचं राष्ट्रीयकरण केलं. ओके, ठीक आहे. मग बघा, याच्यासाठी सरकारने काय केलंय की प्रत्येक जो शेअर आहे, शंभर रुपयाचा जो शेअर आहे, त्या शंभर रुपयाच्या शेअरला एकशे अठरा रुपये दहा आणि एवढी किंमत दिली. टोटल पाच पॉईंट चोपन्न कोटी रुपये देऊन सरकारने ती बँक आपल्या ताब्यामध्ये घेतलेली आहे. बघा, आता एका रुपयाची जी नोट आहे ना, भारतामध्ये एका रुपयाची नोट छापली जाते, तर ती एका रुपयाची नोट जी आहे तर ती फायनान्स मिनिस्ट्री मार्फत छापली जाते आणि ते चलनात आणण्याचं काम जे आहे ते रिझर्व्ह बँकेमार्फत केलं जातं. ठीक आहे. तर एक रुपयाच्या नोटेवरती जर आपले फायनान्स सेक्रेटरी असतात किंवा ज्यांना फायनान्स सेक्रेटरीचे त्याच्यावरती त्याला अर्थ सचिव किंवा वित्त सचिव म्हणतात, तर त्यांची सही त्या नोटेवरती असते. ठीक आहे. तर RBI ला रिझर्व्ह बँक का म्हणतात? कारण ती सर्व जे शेड्यूल बँक आहेत त्यांचा सीआरआर सांभाळते. ओके, म्हणून कॅश रिझर्व्ह रेशो जो आहे, ओके, म्हणजे RBI कडे काही प्रमाणामध्ये कॅशच्या रूपामध्ये बँकांना पैसे जमा करावे लागतात. ओके, मग ते सांभाळत असल्यामुळे तिला रिझर्व्ह बँक असं म्हटलेलं आहे. त्यांचा रिझर्व्ह सांभाळत असते शेड्यूल बँकचा. आता RBI चं स्ट्रक्चर बघायचं आपण. तर RBI चं RBI चे जे काही डे टू डे लाईफ मध्ये जे व्यवहार आहे ते सांभाळणारं एक मध्यवर्ती संचालक मंडळ RBI मध्ये अस्तित्वात आहे किंवा त्याचे स्ट्रक्चर आहे तसं RBI ऍक्ट एकोणीसशे चौतीस मध्ये. तर या संचालक मंडळामध्ये एक गव्हर्नर असतो, त्याच्यानंतर त्यामध्ये चार डेप्युटी गव्हर्नर असतात आणि सोळा इतर संचालक असतात. ओके, ठीक आहे. मग बाकी तर एवढं काय त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट म्हणजे खाली मध्यवर्ती संचालक मंडळाचंच बघा, त्यांची अपॉइंटमेंट आहे ना तर ती भारत सरकारमार्फत केली जाते. RBI ऍक्ट एकोणीसशे चौतीसच्या कलम आठ अंतर्गत त्यांची अपॉइंटमेंट केली जाते. ओके, तर या मंडळामध्ये, या संचालक मंडळ म्हणजे बोर्ड ऑफ डायरेक्टर आहे RBI चं, तर त्याचे दोन प्रकार पडतात डायरेक्टर्सचे. एक असतात ऑफिशियल डायरेक्टर्स आणि एक असतात नॉन ऑफिशियल डायरेक्टर्स. तर जे टोटल डायरेक्टर्स आहेत त्यांची संख्या आहे एकवीस. ओके, RBI मध्ये टोटल एकवीस डायरेक्टर्स असतात. तर त्या डायरेक्टर पैकी पहिला डायरेक्टर की जो RBI चा गव्हर्नर असतो. ठीक आहे, तर गव्हर्नर हाच RBI चा सीईओ पण असतो, म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर हा कोण आहे तर RBI चा गव्हर्नर आहे. ठीक आहे, त्याच्या नियुक्तीचं कलम बघा आठ एक ए, एवढं फार इम्पॉर्टंट नाहीये, मात्र त्याची नियुक्ती भारत सरकार मार्फत होते, ही गोष्ट इम्पॉर्टंट आहे. त्याचा पिरियड म्हणजे RBI च्या गव्हर्नरचा पिरियड, त्याचा एकूण कालावधी मॅक्झिमम पाच वर्षांसाठी असतो, त्यापेक्षा जास्त असत नाही. ओके, ठीक आहे. तर सध्याचा जो काही कालावधी आहे तर सध्या गव्हर्नर आणि डेप्युटी गव्हर्नर यांचा जो कालावधी आहे तर तो पाच ऐवजी तीन वर्ष एवढा सेट झालेला आहे. तर ती प्रथा तीन वर्षांची पडलेली आहे. ओके, ह्या म्हणजे एनडीए गव्हर्नमेंट पासून सगळ्यात जास्त काळ गव्हर्नर पदावर काम करणारे व्यक्ती म्हणजे गव्हर्नर होते बेनेगल रामाराव किंवा बी रामाराव, त्यांचा कार्यकाळ जवळपास साडेसात वर्ष एवढा होता. ओके, बेनेगल रामाराव यांचा किती कार्यकाळ होता तर साडेसात वर्ष, आणि ते RBI चे चौथे गव्हर्नर होते. ठीक आहे, त्याच्यानंतर सध्याचे गव्हर्नर जर बघितलं तर सध्याचे गव्हर्नर मिस्टर मनोत्रा आहेत, ते RBI चे सव्वीसावे गव्हर्नर आहेत. ओके, ही गोष्ट इथं अपडेट करून फक्त घ्या. त्याच्यानंतर बघा डेप्युटी गव्हर्नर, तर सध्या डेप्युटी गव्हर्नर चार असतात. ओके, सध्याच्या घडीला डेप्युटी गव्हर्नर किती आहेत RBI मध्ये? चार आहेत. त्यांची नियुक्ती पण भारत सरकारमार्फतच केली जाते. ठीक आहे, आठ एक ए नुसार. तर RBI चे दोन जे डेप्युटी गव्हर्नर आहेत तर ते गव्हर्नर रिझर्व्ह बँकेच्या स्टाफमधूनच निवडले जातात. एक पब्लिक सेक्टर बँक मधून निवडला जातो आणि एक एक अर्थतज्ञ असतो. पण सध्याच्या घडीला असं झालं आहे की RBI मध्ये जो एक अर्थतज्ञ आहे त्याच्याऐवजी तीन डेप्युटी गव्हर्नर हे RBI च्या स्टाफमधूनच निवडले जातात आणि एक आहे तो पब्लिक सेक्टर बँक मधून अपॉइंट केला जातो. ठीक आहे, तर तज्ञ हा सध्या नेमला जात नाही, तो स्टाफमधूनच येतोय. ओके, ती गोष्ट दिली तिथं. मग बघा RBI चे जे नॉन ऑफिशियल हे वरचे जर बघितले तर ते RBI चे ऑफिशियल डायरेक्टर्स होते, त्याच्या व्यतिरिक्त RBI चे बाकीचे संचालक असतात ते नॉन ऑफिशियल डायरेक्टर्स असतात. ओके, त्याच्यानंतर आपल्याला खाली काही महत्वाच्या गोष्टी बघायच्या आहेत बघा. येस, त्याच्यानंतरचं खाली स्ट्रक्चर असतात executive directors. Okay, executive directors, okay, कार्यकारी संचालक. तर हे कार्यकारी संचालकांवरती नियंत्रण असतं RBI चे डेप्युटी गव्हर्नरचं, आणि हे कार्यकारी संचालक काय करतात, RBI चं रेग्युलरचं जे कामकाज आहे तर ते कामकाज सांभाळतात. ठीक आहे, त्याच्यानंतर खाली येतात लोकल बोर्ड्स. तर RBI चे लोकल बोर्ड टोटल चार आहेत. हे चार लोकल बोर्ड बघा, मुंबई, चेन्नई, कलकत्ता आणि दिल्ली. या चार ठिकाणी हे चार लोकल बोर्ड RBI चे आहेत आणि याच्यामध्ये एकूण पाच सदस्य आहेत. ठीक आहे, तर या पाच सदस्यांची नियुक्ती जी आहे तर ती भारत सरकारमार्फतच केली जाते आणि पाच पैकी एक त्याच्यामध्ये अध्यक्ष असतो. ठीक आहे, आणि तोच पुढे जाऊन काय होतो, अध्यक्ष किंवा नॉमिनेटेड सदस्य हा पुढे RBI चे मध्यवर्ती संचालक मंडळाचा सुद्धा सदस्य बनतो. आता RBI चं जे मेन हेडक्वार्टर आहे तर ते मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की ते मुंबईला आहे. ओके, अठराशे सदतीसला ते मुंबईला आलेलं होतं आणि त्याचे झोनल RBI झोनल ऑफिसेस RBI चे चार ठिकाणी आहेत, म्हणजे मुंबई, दिल्ली, कलकत्ता आणि चेन्नई या चार ठिकाणी RBI चे चार हेडक्वार्टर्स आहेत. RBI च्या जर उपसंस्था बघितल्या आपण, उपसंस्था, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये होती एनएचबी. पण एनएचबी जसं आपण फायनान्शियल मार्केटमध्ये बघितलं, कॅपिटल मार्केटमध्ये सॉरी, त्याच्या तर एनएचबी ची जी मालकी आहे तर ती एनएचबी ची मालकी सुरुवातीला RBI कडे होती, पण आता RBI ने काय केलं तर दोन हजार एकोणीस मध्ये ते भारत सरकारकडे सोपवलेले आहे. ओके, पुढे बघा RBI चं फायनान्शियल इयर. ओके, तर स्थापना ज्यावेळी RBI ची झाली होती एकोणीशे चौतीस मध्ये, त्यावेळी RBI चं फायनान्शियल इयर होतं एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर. ओके, एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर. त्याच्यामध्ये एकोणीशे चाळीस मध्ये बदल झाला आणि RBI चं फायनान्शियल इयर बनलं एक जुलै ते तीस जून. ओके, एक जुलै ते तीस जून.
आता एक एप्रिल ते एकतीस मार्च हा हे फायनान्शियल इयर बनवण्याचा जो निर्णय आहे तो निर्णय घेण्यात आला पंधरा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी मोदी सरकारच्या काळामध्ये. ठीक आहे. आणि याचा अंमल वीस एकवीस पासून झालेला आहे. ओके. तेव्हापासून दोन हजार एकोणीस वीस मग काय झालं, एकोणीस वीस फायनान्शियल इयर सुरू झालं एक जुलैला, पण ते संपलं एकतीस मार्च दोन हजार वीस रोजी. ओके. एक जुलै एकोणीस ला सुरू झालं आणि एकतीस मार्च दोन हजार वीस ला संपलं. आणि मुळातच मग त्याच्यामुळे हे फायनान्शियल इयर राहिलं नऊ महिन्यात, कारण परत एक एप्रिल पासून नवीन फायनान्शियल इयर सुरू होणार होतं. मग नवीन फायनान्शियल इयर एक एप्रिल दोन हजार एकवीस ला दोन हजार वीस ला सुरू झालं, ते एकतीस मार्च दोन हजार बावीस पर्यंत दोन हजार एकवीस पर्यंत सुरू राहील. ओके. आता त्याच्यानंतर RBI शी संबंधित काय महत्वाच्या संस्था आहेत, त्या महत्वाच्या संस्था आपण बघणार आहोत. ओके. तर बघा, पहिली आहे मौद्रिक धोरण समिती. त्याला खूप महत्वाची समिती आहे, त्याला मॉनिटरी पॉलिसी कमिटी असं म्हणतात. तर या मौद्रिक धोरण समितीचे जे अध्यक्ष होते ते अध्यक्ष होते B N Srikrishna. Okay, B N Srikrishna. आणि बी एन श्रीकृष्ण कमिटीची सगळ्यात इम्पॉर्टंट शिफारस होती मौद्रिक धोरण समितीच्या स्थापनेबद्दल. आता बघा, याचं पण नाव मॉनिटरी पॉलिसी कमिटी आहे आणि ह्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीने परमनंट मॉनिटरी पॉलिसी कमिटी स्थापन करण्याची रिकमेंडेशन केलेली होती. ठीक आहे. तर आता ह्या कमिटीची एस्टॅब्लिशमेंट कधी झाली, बी एन श्रीकृष्णन कमिटीची मार्च दोन हजार अकरा मध्ये झालेली. ज्या पद्धतीने बी एन श्रीकृष्णन कमिटीने मॉनिटरी पॉलिसी कमिटी इस्टॅब्लिश करण्याची रिकमेंडेशन केली होती, त्याच पद्धतीनं मॉनिटरी पॉलिसी कमिटी इस्टॅब्लिश करण्याची रिकमेंडेशन आणखी काही कमिट्यांनी केली होती. जसं की वाय व्ही रेड्डी कमिटी होती दोन हजार दोन ची, तारापूर कमिटी होती दोन हजार सात, मिस्त्री कमिटी होती दोन हजार नऊ ची, त्याच्यानंतर रघुराम राजन कमिटी होती आणि उर्जित पटेल कमिटी होती. या कमिटीच्या रिकमेंडेशन नुसारच काय केलेलं आहे, मॉनिटरी पॉलिसी कमिटीचे रिकमेंड म्हणजे इस्टॅब्लिशमेंट सरकारने केलेली आहे, RBI ने केलेली आहे. आता उर्जित पटेल कमिटी आहे बघा, ही उर्जित पटेल ही फायनल कमिटी होती जिच्या रिकमेंडेशन वरून RBI नं मॉनिटरी पॉलिसी कमिटी इस्टॅब्लिश केली. त्यावेळी RBI चे गव्हर्नर होते रघुराम राजन. ओके. तर बघा, उर्जित पटेल कमिटीचं नाव होतं चलनविषयक धोरण आराखडा सुधारणा समिती. समितीची जी स्थापना आहे तर ती मार्च दोन हजार तेरा मध्ये झाली. ओके. आणि त्यांनी शिफारस केली जानेवारी दोन हजार चौदा मध्ये. ठीक आहे. मग त्यानुसार उर्जित पटेल कमिटीच्या रिकमेंडेशन नुसार दोन हजार सोळा सतराच्या बजेटमध्ये मॉनिटरी पॉलिसी कमिटी इस्टॅब्लिश करण्याविषयीचं विधेयक मांडलं, म्हणजे RBI ऍक्ट एकोणीशे चौतीस मध्ये बदल करण्यासंबंधीचं विधेयक मांडलं. ठीक आहे. त्यात दुरुस्ती करण्यात आली आणि मग त्याच्यानुसार दोन हजार सोळा फायनान्शियल बिल दोन हजार सोळा इंट्रोड्यूस करण्यात आलं. आणि मग जे RBI ऍक्ट एकोणीशे चौतीस आहे तर त्याच्या कलम दोन तीन सी सी आय मध्ये त्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीची व्याख्या मेन्शन करण्यात आली. ठीक आहे. आणि कलम पंचेचाळीस झेड पी मध्ये मॉनिटरी पॉलिसी कमिटी साठी सेपरेट कलम बनवलं गेलं किंवा त्याच्यामध्ये पंचेचाळीस झेड पी मध्ये मॉनिटरी पॉलिसी कमिटीचे रिकमेंडेशन केली गेली. ओके.
आता ही जी दुरुस्ती आहे, ओके, RBI ऍक्ट एकोणीसशे चौतीस मध्ये जी काय दुरुस्ती झाली त्या दुरुस्तीची अंमलबजावणी झाली सत्तावीस जून दोन हजार सोळा पासून. ओके. आणि या मौद्रिक धोरण समितीमध्ये एकूण सहा सदस्य होते, एकूण सहा सदस्य. या सहा सदस्यांचं वर्गीकरण जर बघितलं तर तीन सदस्य पदसिद्ध होते आणि तीन सदस्य भारत सरकारद्वारा अपॉइंट केले जात होते जातात चार वर्षांसाठी. ओके. मग आता हे तीन एक्स ऑफिशियल मेंबर्स कोण आहेत त्याच्यामध्ये? तर त्याचं RBI चं गव्हर्नर, RBI चा गव्हर्नर हा मॉनिटरी पॉलिसी कमिटीचा हेड असतो, त्याचा प्रेसिडेंट असतो किंवा चेअरमन असतो. एक डेप्युटी गव्हर्नर आहे, चार पैकी एक डेप्युटी गव्हर्नर मॉनिटरी पॉलिसी कमिटीमध्ये एक येतो मेंबर म्हणून, आणि एक RBI मधला एक ऑफिसर असतो, म्हणजे डायरेक्टर लेवलचा एखादा ऑफिसर त्याच्यामध्ये असतो, त्याचा अध्यक्ष असतो गव्हर्नर. ओके, RBI चा गव्हर्नर. ठीक आहे. त्याच्यानंतर एक संस्था आहे बघा, bank board bureau. Okay, bank जसं मॉनिटरी पॉलिसी कमिटी बघितली त्याच पद्धतीनं अजून एक संस्था आहे बँक बोर्ड ब्युरो. तर याची शिफारस जी आहे तर ती भारतीय बँक मंडळ प्रशासन आढावा समितीने केली होती. या समितीचे अध्यक्ष होते पी जे नाईक. कोण होते? पी जे नाईक. त्यांनी मे दोन हजार चौदा मध्ये ट्रिपल बी ची शिफारस केलेली होती आणि त्याच्या पाठीमागचा उद्देश होता की banking प्रशासनामध्ये सुधारणा घडवणे, banking प्रशासनात सुधारणा घडवणे. मग शासनाद्वारे या शिफारशींचा स्वीकार केला गेला अकरा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी. ओके. आणि मग अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला बँक बोर्ड ब्युरोची एस्टॅब्लिशमेंट झाली आणि एक एप्रिल दोन हजार सोळा पासून ट्रिपल बी ने कामाला सुरुवात केली. ओके. तर टोटल सात मेंबर्स बँक बोर्ड ब्युरो मध्ये होते. ठीक आहे. तर त्याचे अध्यक्ष होते बघा, पहिले अध्यक्ष होते भानुप्रताप शर्मा. ओके, भानुप्रताप शर्मा, सॉरी, पहिले अध्यक्ष त्याचे विनोद राय होते आणि सध्याचे अध्यक्ष त्याचे भानुप्रताप शर्मा. ठीक आहे. आता बघा बँक बोर्ड ब्युरोचं स्वरूप कसं आहे, तर बँक बोर्ड ब्युरो ही पूर्ण वेळ संस्था नाही, लक्षात आलं, पूर्ण वेळ संस्था नाही, ते अर्धवेळ संस्था. तिचं काम बँक बोर्ड ब्युरोचं बघा, जे banking सेक्टरमध्ये ज्या काही पब्लिक सेक्टर बँक्स आहेत त्या पब्लिक सेक्टर बँकचे किंवा इतर जे रेग्युलेटरी संस्था आहेत या रेग्युलेटरी संस्थांच्या जे चेअरमन आहेत किंवा त्याचे जे मेंबर्स आहेत तर त्यांचे अपॉइंटमेंट करण्याचं काम हे बँक बोर्ड ब्युरो करत असतं. म्हणजे ज्यावेळी अपॉइंटमेंट करायची असेल त्याच वेळी ते बँक बोर्ड ब्युरोची मीटिंग भरते, अदरवाइज बाकी वेळी ती पूर्ण वेळ संस्था नाहीये. ओके, फुल टाइम बॉडी ती नाहीये बँक बोर्ड ब्युरो. तर त्याच्या खर्चाची तरतूद आहे ते कंटिन्जन्सी फंड मधून होत नाही. ओके, भारताच्या सॉरी कन्सॉलिडेटेड फंड मधून होत नाही. याच्या अध्यक्ष आणि सदस्य यांना पगार किंवा मानधन कुठल्याही प्रकारचं मिळत नाही. ठीक आहे. तर आता हे बँक बोर्ड ब्युरोचे तीन एक्स ऑफिशियल मेंबर्स आहेत. एक आहेत RBI चे डेप्युटी गव्हर्नर, दुसरे आहेत वित्तीय सेवा विभागाचे सचिव, ओके, म्हणजे financial services department of financial सर्व्हिसेसचे secretary आणि डिपार्टमेंट ऑफ पब्लिक एंटरप्राइजेसचे सेक्रेटरी. अशा तिघ जण याचे एक्स ऑफिशियल मेंबर्स असतात. ठीक आहे. आणि सरकारमार्फत अपॉइंट केलेले तीन व्यक्ती याच्यामध्ये असतात. तर याचं काम काय आहे, तर जे पब्लिक सेक्टर बँक्स आहेत याच्या प्रशासनामध्ये सुधारणा करायचं. पण मेनली ह्याचं आणखी स्पेसिफिक काम काय आहे, तर जे पीएसबीज आहेत, पब्लिक सेक्टर बँक्स आहेत, तर हे पब्लिक सेक्टर बँकचे जे कोणी हेड्स असतील, ओके, जे चेअरमन आहेत किंवा अध्यक्ष आहेत, तर त्यांच्या अपॉइंटमेंट करण्याचं काम हे यांच्याकडे आहे. त्याचबरोबर बघा, बँक बोर्ड ब्युरो काय करतं, सार्वजनिक क्षेत्रातल्या ज्या विमा कंपन्या आहेत त्यांच्या प्रमुखांना निवडण्याचं काम सुद्धा करतं. आणि ते सुरुवातीला काम ट्रिपल बी कडे नव्हतं, दोन हजार एकोणीस मध्ये ते काम आलेलं आहे ट्रिपल बी कडे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, आधी आणि आत्ताचे जर बघितलं तर आरबीआयच्या स्ट्रक्चरमध्ये किंवा त्याच्या फंक्शनमध्ये काय बदल झाले मॉनिटरी पॉलिसी कमिटीमुळे आणि बँक बोर्ड ब्युरोमुळे, तर ते काय बदल झाले ते आपण बघूया. तर बघा, पीएसबीच्या निवडीचं कार्य पहिलं आरबीआय कडे होतं, आत्ताच्या घडीला बघितलं तर ते बँक बोर्ड ब्युरोकडे दिलेलं आहे. ठीक आहे. पण त्यांची नियुक्ती, पहिले नियुक्ती पण आरबीआय करत होती पीएसबीच्या प्रमुखांची, आता सध्या भारत सरकारमार्फत त्यांची नियुक्ती केली जाते. आता मौद्रिक धोरण समिती आहे, मॉनिटरी पॉलिसी कमिटी. पहिल्यांदा मॉनिटरी पॉलिसी ठरवण्याचं काम ही monetary policy sorry R B I करत होती. ठीक आहे, कोण करत होती? RBI. पण आता मॉनिटरी पॉलिसी कमिटी आली दोन हजार पंधरा सोळाच्या बजेटमध्ये, तेव्हा मग आता मॉनिटरी पॉलिसी ठरवण्याचं काम मॉनिटरी पॉलिसी कमिटी करते आणि तिचे इम्प्लिमेंटेशन, त्या पॉलिसीचं इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम आरबीआय करत असते. म्हणजे मॉनिटरी पॉलिसी ठरवण्याचं पण काम आरबीआय कडून काढून घेतलेलं आहे. आणि बँक बोर्ड ब्युरोमुळे आरबीआय कडं जे बँकांच्या पीएसबीच्या प्रमुखांच्या नियुक्तीचं जे काम होतं, सॉरी निवडीचं जे काम होतं, ते पण काम निघून गेलेलं. ठीक आहे. त्याच्यामुळे आता आरबीआय कडे फक्त आणि फक्त एक इम्प्लिमेंटेशन करणारी बॉडी म्हणून बघितलं जातं. ठीक आहे. तर पुढं ज्यावेळी banking इन्व्हेस्टमेंट कंपनीची एस्टॅब्लिशमेंट होईल, ओके, नायक कमिटीने रिकमेंडेशन केलेली होती की तुम्ही काय करा, तर बँकांचा जो सगळा हिस्सा आहे, शेअर आहे, तर तो आरबीआय कडे न राहता किंवा सरकारकडे न राहता सरकारने तो सगळा त्यांचा शेअर हा banking इन्व्हेस्टमेंट कंपनी नावाच्या एका कंपनीमध्ये वर्ग करावा आणि बँक बोर्ड ब्युरो जे काय काम करतं त्यांच्या प्रमुखांना निवडण्याचं ते काम banking इन्व्हेस्टमेंट कंपनीने करावं. त्यामुळे भविष्यात जेव्हा आता banking इन्व्हेस्टमेंट कंपनी अस्तित्वात येईल तेव्हा बँक बोर्ड ब्युरोचं जे काम आहे तर ते त्यांच्याकडे सोपवलं जाईल. ओके. त्याच्यानंतर पुढे बघा, आता आरबीआय ऍक्ट एकोणीसशे चौतीस नुसार जे व्यापारी बँकांचं आहे ते वर्गीकरण केलं जातं. ओके, म्हणजे शेड्यूल बँक्स आणि नॉन शेड्यूल बँक्स असं बँकांचं वर्गीकरण केलं जातं. ठीक आहे. तर या संबंधीची जी माहिती आहे या संबंधीची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Okay, thank you.